श्री swamisamrth मित्रांनो, झोपेत देवाचे नाव घेतल्याने तुमची आत्मशक्ती आणि ऊर्जाचक्रे यांचे काय होते? मित्रांनो, जेव्हा तुम्ही झोपेच्या आधी देवाचे नाव घेत झोपी जाता तेव्हा तुमच्या शरीरातील ऊर्जा केंद्रे म्हणजेच चक्रे हळूहळू सक्रिय होऊ लागतात. ही चक्रे ही फक्त शरीरातील बिंदू नसतात, तर त्या ऊर्जेच्या दारांची कुलूपं असतात. ज्या कुलुपांना देवाच्या नावाचा स्पर्श झाला की ती आपोआप उघडतात. सर्वात पहिलं म्हणजे मूलाधार चक्र. हे आपल्या कण्याच्या टोकाशी असतं आणि हे चक्र स्थैर्य आणि सुरक्षितता यांचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही झोपेच्या आधी देवाचं नाव घेता तेव्हा या चक्रातला भीतीचं कंपन नाहीसं होऊ लागतं. मन स्थिर होतं आणि त्या स्थैर्यातून झोपही संतुलित आणि गाढ होते. दुसरं चक्र स्वाधिष्ठान चक्र. हे चक्र भावनांचं केंद्र आहे. ज्यांच्या आयुष्यात सतत तणाव, काळजी, असंतोष असतो त्यांचं हे चक्र असंतुलित होतं. पण देवाचं नाव घेत झोपल्यावर या चक्रातील भावनिक कंपनं हळूहळू शांतीकडे वळतात. रात्रभर मन स्वतःची स्वच्छता करतं आणि सकाळी तुम्ही जणू आतून हलके वाटू लागता. तिसरं चक्र म्हणजे मणिपूर चक्र. हे चक्र तुमच्या आत्मविश्वासाचं, तुमच्या मी कोण आहे या भावनेचं केंद्र आहे. देवाचं नाव घेतल्यावर हे चक्र अहंकाराला नाहीसं करतं, कारण नाव घेताना तुम्ही स्वतःला विसरता आणि फक्त त्या शक्तीशी जोडले जाता जी सर्वत्र आहे. ही जोडणी तुमच्या आत्म्यातून नवी ऊर्जा जागवते. चौथं चक्र अनाहत चक्र म्हणजे हृदयाचं केंद्र. येथून प्रेम, करुणा, क्षमा या भावना वाहतात. झोपेच्या आधी देवाचं नाव घेतल्यावर हे चक्र प्रेमाच्या उच्च कंपनांवर झुलू लागतं. जे लोक तुमच्यावर अन्याय करतात त्यांच्याबद्दलचा राग आपोआप वितळतो आणि तुम्ही प्रेमाच्या लहरीत झोपी जाता. पाचवं चक्र म्हणजे विशुद्धी चक्र. हे तुमच्या वाणीचं आणि सत्याचं केंद्र आहे. रोजच्या आयुष्यात जे शब्द, जे दुःख, जे आरोप मनात साचतात ते देवाच्या नावाच्या स्पंदनाने स्वच्छ होतात. म्हणूनच अनेक संत म्हणायचे, झोपायच्या आधी रामाचं नाव घेतलं की रात्र तुमची शुद्धी करते. सहावं चक्र आज्ञाचक्र, जे कपाळाच्या मधोमध असतं. इथे अंतर्ज्ञान आणि जागरूकता वास करते. देवाचं नाव घेत झोपणं म्हणजे अवचेतन मनाशी थेट संवाद साधणं.
ही साधना तुम्हाला स्वप्नांमधूनही संकेत देऊ शकते. कधी तुम्हाला तुमच्या भविष्यातील काही झलक दिसू शकते, कधी स्वतःचं उत्तर तुम्हाला स्वप्नातसुद्धा मिळतं. आणि शेवटचं चक्र सहस्रार चक्र आहे. हे चक्र थेट ब्रह्मांडाशी जोडलं जातं. देवाचं नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू या चक्रातून ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी संलग्न होतो. त्याच्या सभोवती एक संरक्षण कवच तयार होतं आणि त्याचं मन, आत्मा आणि शरीर तीनही स्तरांवर एकाच तरंगलहरीत न्हावून निघतात. आणि म्हणूनच देवाचं नाव म्हणजे फक्त उच्चार नाही, ती एक ऊर्जासूत्र आहे जे तुम्हाला देवाशी आणि स्वतःच्या अंतःकरणाशी जोडतं, जे झोपेतही कार्यरत राहतं. देवाचं नाव घेत झोपल्यावर मन, शरीर आणि आत्मा कसे एकत्र बदलतात आणि त्यामागे लपलेला ब्रह्मांडाचं गूढ विज्ञान काय सांगते. कधी तुम्ही लक्ष दिले का की झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते, ती तुमच्या आत्म्याची पुनर्भेट असते. जेव्हा तुम्ही झोपता आणि देवाचं नाव घेता तेव्हा तुमच्या मेंदूतील अल्फा वेव्स वाढू लागतात आणि या तरंगांमुळे मन शांत होतं आणि त्या शांततेतून ब्रह्मांडाशी तुमचं कनेक्शन प्रस्थापित होतं. हे कनेक्शन दिसत नाही, पण अनुभवलं जाऊ शकतं. झोपेत तुम्हाला कधी देवाचं दर्शन होतं, कधी एखादं स्वप्न ज्यात उत्तर मिळतं, कधी फक्त एक अद्भुत शांतीची भावना. ही सगळी चिन्ह आहेत की तुमचं चिं चेतन मन आता ब्रह्मांडाशी संवाद साधतंय. देवाचं नाव म्हणजे फक्त शब्द नाही, ते एक कंपन आहे. प्रत्येक नावात एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते. जशी ओम या शब्दात चारशे बत्तीस हर्ट्झची दिव्य तरंग लहरी असतात, तशाच राम, कृष्ण, शिव, देवी या प्रत्येक नावातही अदृश्य शक्ती कंपन असतात. जेव्हा तुम्ही झोपेच्या वेळी नाव घेतात तेव्हा ही फ्रिक्वेन्सी तुमच्या मेंदूच्या तरंगाशी जुळू लागते आणि हळूहळू तुमचं चेतन मन दैवी चेतनेत विलीन होऊ लागतं. आता तुम्ही विचाराल, हे ब्रह्मांडाशी जोडणं म्हणजे नक्की काय? तर विचार करा मित्रांनो, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना ही ऊर्जेचा कण आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याआधी देवाचं नाव घेतात तेव्हा या कणांची कंपनगती वाढते. तुमचं अवचेतन मन त्या ऊर्जेशी संवाद साधतं. या संवादामुळे ज्याचं उत्तर तुम्ही दिवसभर शोधत असता.
ते झोपेत तुम्हाला अचानक सुचतं. यालाच संतांनी म्हटलंय, देवनाम झोपेतही कार्य करतं. दुसरा बदल असा की शरीरात झोपेत जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीरातील हार्मोन्स संतुलित होतात. कॉर्टिसोल कमी होतं म्हणजे ताण नाहीसा होतो. डोपामाइन आणि सिरोटोनिन वाढतात म्हणजे आनंद वाढतो. ज्यांना झोप लागत नाही किंवा स्वप्नात अस्वस्थता येते त्यांना देवाचं नाव घेत झोपणं म्हणजे औषधांपेक्षा जास्त प्रभावी उपाय ठरतं. तिसरा बदल म्हणजे विचारशक्तीत. झोपेत तुमचं अवचेतन मन देवाच्या नावाशी जोडलेलं असतं. याचा अर्थ तुमच्या विचारांची दिशा सकारात्मकतेकडे वळते. जे तुम्ही दिवसभर प्रयत्न करून करू शकत नाही ते देवाचं नाव तुमच्यासाठी झोपेत करतं. मनाची विचारलहरी शुद्ध होत जातात आणि तुम्हाला स्वतःचा निर्णय घेणं, स्वतःचा मार्ग ओळखणं सोपं होतं. याचा चौथा बदल असा की जीवनातल्या घटनांमध्ये, हो मित्रांनो, ब्रह्मांड तुमच्यासोबत कार्य करू लागतं की ही झोप फक्त झोप नव्हती, ती आत्मशुद्धीची प्रक्रिया होती. जर तुम्ही रोज असं करत राहिलात, द दररोज झोपायच्या आधी देवाचं नाव घ्या, मनात कृतज्ञतेचा भाव ठेवा, तर हळूहळू तुम्हाला जाणवेल की जीवनात अज्ञात शांतता, आनंद आणि कृपा वाढते. हीच कृपा तुम्हाला संकटातून वाचवते, नवीन संधी देते आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडवते. म्हणून मित्रांनो, झोपायच्या आधी मोबाईल नका बघू किंवा उद्याच्या काळज्या नका मोजू. फक्त डोळे मिटा आणि आपल्या देवाचं नाव घ्या. ते नाव तुमचं कवच बनेल, तुमच्या आत्म्याला स्पर्श करेल आणि तुम्हाला सकाळी पुन्हा नव्या जन्मासारखं वाटेल. आता आपण पाहूया देवाचं नाव घेत झोपल्यावर नेमकं काय घडतं, तुमच्या आयुष्यात काय बदल होतात, मनात, शरीरात आणि नशिबातही काय बदल होतात. प्रथम परिणाम म्हणजे मनावर. जो मनुष्य देवाचं नाव घेत झोपतो त्याच्या मनात शांततेची लाट पसरते. रात्रीचं स्वप्न नकारात्मक राहत नाहीत. रात्री झोपताना जो राम, शिव, देवी, ओम म्हणतो त्याचं मन त्या कंपनांशी जुळतं आणि त्या लहरी थेट आनंदाच्या तरंग लहरींमध्ये रूपांतरित होतात.
अनेकांनी सांगितलंय, अशी झोप घेतल्यावर सकाळी असामान्य हलकेपणा जाणवतो, जणू काही आतली धूळच निघून गेली आहे. कारण देवाचं नाव म्हणजे एक ऊर्जा संकेत. ही ऊर्जा तुमचं संरक्षण करत असते. ती तुमच्या मार्गात नको असलेले लोक दूर करते आणि योग्य संधी तुमच्याकडे खेचते. कधी अचानक तुमचं मन कुणा व्यक्तीकडून दूर जातं, कधी अचानक योग्य निर्णय सुचतो. हे सगळं त्या दैवी कंपनांचं परिणाम असतं. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आत्म्याच्या स्तरावर देवाचं नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू आत्मजागरूकतेकडे चालतो. त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते. मी शरीर नाही, मी आत्मा आहे. ही अनुभूती हळूहळू स्पष्ट होऊ लागते. अशी झोप म्हणजे फक्त झोप नव्हे मित्रांनो, ती एक आत्मसाधना आहे जी तुम्हाला देवाशी जोडते, तुमच्या मुळाशी, तुमच्या सत्याशी. संत तुकाराम महाराज म्हणतात, नामस्मरण हेच देवाचं घर आहे. जे नाव झोपेतही चालू राहतं ते मनात दैवी सुगंध सोडतं आणि तोच सुगंध तुमच्या जीवनाला शांतता, समृद्धी आणि संतोष देतो. मग विचार करा मित्रांनो, आपण रोज झोपतो, पण झोपेचा हेतू काय? फक्त शरीर विश्रांतीसाठी का, की आत्म्याला जागवण्यासाठी? जर तुम्ही रोज झोपताना फक्त एक क्षण देवाचं नाव मनात उच्चारलं तर त्या क्षणात तुमचा दिवस संपत नाही, तो नव्याने सुरू होतो. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री swamisamrth. जय जय swamisamrth.